नमस्कार, Adarsh polkhol आपलं सहर्ष स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. बीड जिल्ह्यामध्ये एकीकडे मल्टीस्टेटच्या अ, बुडण्या बुडण्यासंदर्भात हाहाकार अ, माजलेला आहे. त्याचबरोबर बीडच्या मल्टीस्टेट या डबघाईला आलेल्या आहेत. ज्या चांगल्या स्वरूपात चालत चालत होत्या त्या देखील डबघाईला आलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी बँकिंग क्षेत्रात बीड जिल्ह्यात अ, मोठा हाहाकार अ, माजलेला अ, सध्या पाहावयास मिळत आहे. आज आपल्यासोबत अ, याच ज्ञानराधा बँकेच्या अ, काही अ, ठेवीदार आहेत जे अ, त्यांच्याशी आपण अ, बातचीत करणार आहोत. अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम या अ, वैद्यकीय क्षेत्रामध्ये अ, काम करत आहेत. अ, त्या स्वतः डॉक्टर आहेत. अ, त्यांचे देखील पैसे या ज्ञानराधा बँकेच्या अ, बँकेमध्ये अ, आहेत. अ, त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया की या संदर्भात त्यांचं म- मत काय आहे.
हो, नक्कीच. मी ज्ञानराधाचे एक ठेवीदार आहे. मी ज्ञानराधाला गेल्या दहा ते बारा वर्षापासून अटॅच आहे. आज मी आत्तापर्यंत ह्या बारा वर्षामध्ये जे पाहिले की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आत्तापर्यंत सहकार्य केलेले आहे. त्यांच्या कर्मचाऱ्यांनी बी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. त्यांनी मला जेव्हा गरज पडेल तेव्हा अगदी फोनवरती त्यांनी मला इथं आणून माझे कॅश म्हणा किंवा जे लागेल ते मला त्या वस्तू त्यांनी इथं आणून दिलेल्या आहेत. तर त्यांचं आत्तापर्यंत सहकार्य लागलेलंच आहे. पण आज जो हाहाकार माजला आहे तोही तेवढंच खरं आहे. कारण आपण पाहतो इथून मागं ज्या काही बँका आत्तापर्यंत बुडालेल्या आहेत किंवा लोकांचे पैसे बुडालेले आहेत तर ते मिळालेले नाही आहेत. याला कारण हे असू शकतं की आज आपण पाहतोय की ज्या बँका बुडालेल्या आहेत त्या आज त्यांचे कर्मचारी म्हणा किंवा त्यांचे मॅनेजर म्हणा किंवा ते मालक म्हणा, ते आपल्या कुठल्याही टचमध्ये नाही आहेत. पण आज आपल्याला स आपल्या ठेवीदारांसाठी एक चांगली गोष्ट अशी आहे की आज हे ज्ञानराधाचे जे कर्मचारी असतील, मॅनेजर असतील किंवा मालक असतील, ते आपल्या सानिध्यात आहेत. आपल्याला वेळोवेळी ते त्यांची परिस्थिती काय आहे ते आपल्याला सांगत आहेत. त्यामुळं नक्कीच मला असं वाटतं की अडचण हे गेल्या आठ महिन्यापासून जी त्यांची धडपड आहे, जी त्यांची तळमळ आहे लोकांचे पैसे मिळण्यासाठी, जे इथून मागच्या बँकांनी कधीही केलेली नाही आहे, आणि ती तळमळ आपण त्यांची लक्षात घेऊन मला असं वाटतं आपण त्यांना वेळ दिली पाहिजे. कारण आप हे काही एखादा प्रोग्राम नाही आहे की आज लोक आजकाल डेट मागतायत की मला कुठल्या तारखेला पैसे द्या, ह्या तारीख सांगा आम्हाला की ह्या ह्या तारखेला तुम्ही पैसे द्या म्हणून. पण हे काय कुठला कार्यक्रम नाही आहे, प्रोग्राम नाही आहे, बर्थडे नाही आहे किंवा लग्न नाही आहे की आपण फिक्स तारीख सांगून त्यांना त्या तारखेला देता येईल. मला असं वाटतं हा एक कागदपत्रीचा ऑफिशियल व्यवहार आहे ज्याच्यामध्ये आपण तारीख देणं इम्पॉसिबल आहे आणि तेच त्यांनी तरी पण तारीख देऊन त्या तारखेला नाही होतंय हे त्यांचं म्हणजे हे बॅड लक म्हणावं, पण आपण तारीख देऊ शकत नाही हे मी समजू शकते. तर मला असं वाटतं की त्यांनी आपण त्यांना वेळ दिला पाहिजे. भलेही आज आठ महिने ते प्रयत्न करतायत, आपल्याला सगळ्यांना दिसतंय, पण आज आपण त्यांना आठ महिने वेळ ऑलरेडी दिलेलाच आहे, पण अजून जर आपण त्यांना थोडा वेळ दिला, भले आठ दिवस असेल, पंधरा दिवस असेल किंवा महिना असेल, पण ते प्रयत्न करतायत म्हणून आज आपण त्यांना महिनाभरही वेळ द्यायला हरकत नाही असं मला वाटतं. कारण प्रयत्नांना यश मिळतच असतंय आणि आपण एकटे नाही आहेत की आपला आपण सगळे बरोबर आहोत.
तुम्ही एक महिला आहात, तुमचं कधी अर्चना कुटे यांच्याशी काही संवाद साधला होता का? कधी त्यांची भेट झाली होती का तुमची कधी?
नाही, मी अर्चना मॅडमला कधी भेटले पण नाही आणि कधी बोललेले पण नाही आहे. पण माझ्यासाठी अर्चना मॅडम नेहमी प्रेरणादायी ठरलेले आहेत. ते का तर मी मी पण एक उद्योजक क्षेत्रामध्ये दहा वर्ष वर्क केलेलं आहे आणि त्या पिरियडमध्ये मी अर्चना मॅडमचा एक टी व्हीवरती मुलाखत पाहिली होती. तेव्हापासून त्या नेहमी माझ्या म्हणजे मनात बसलेल्या आहेत. त्या नेहमी माझ्यासाठी प्रेरणादायी आहेत. कारण मी विचार केला होता त्या पिरियडमध्ये की जर ही बीडची एक व्यक्ती जर करू शकते तर मी का नाही करू शकत, म्हणून मी माझ्या उद्योजकामध्ये पण मी इतक्या छान प्रकारे रन केला होता आणि मी तिथं पण टॉपला लेवलला होते. आणि त्याला मेन म्हणजे कारण कुटे मॅडमचंच आहे. तर आज एक स्त्री म्हणून त्यांनी आज विचार केला तर आज स्त्रिया ह्या जगामध्ये काय नाही करू शकत. काही आज आपण पाहतोय आपल्या भारतामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया वर्क करतायत. आधी अगदी पंतप्रधानापासून रिक्षा चालकापर्यंत त्या स्त्रिया आज बाहेर पडल्या आहेत आणि व काम करतायत. पण आज आपण आपल्याला उद्योग क्षेत्रात जर विचार केला तर अगदी बोटावर मोजणे इतक्या स्त्रिया बाहेर पडलेल्या आहेत. पण त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला, आपल्या बीड जिल्ह्याला किंवा बीडला लाभलेल्या ह्या कुटे मॅडम ह्या नक्कीच बीडमधल्या स्त्रियांना प्रेरणादायी ठरतील असं मला वाटतंय आणि खरंच नक्कीच ठरायला पाहिजे जसं मला ठरलेले आहे. आज त्यांनी ज्या चाळीस त्यांच्या जे व्यवसाय चाळीस प्रकारचे व्यवसाय त्या सांभाळत होत्या, तर त्या चाळीस प्रकारच्या व्यवसायामधनं त्यांनी आज कित्येक जणांना रोजगार मिळवून दिलेला आहे, कित्येक जणांना काम, कित्येक जणांचे त्यांचे व्यवसायाचं नॉलेज दिलेलं आहे. त्यांना कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं राहायचं, लिडरशिप कशी करायची, ह्या व्यवसायाचं त्या सतत त्यांच्या टीमला त्यांना नॉलेज देत आलेलं आहे. कारण मी त्यांची टीम पण पाहिली आहे, सेम त्यांच्यासारखीच एक्सपर्ट अशी वाटते. आज कित्येक महिलांना त्या बरोबर घेऊन चालत आहेत. वाडी, वस्ती, तांडा येथील सगळ्या महिलांना त्यांनी रोजगार देऊन त्यांना घरी येऊन कंपनीपर्यंत पोहोचणं और कंपनीतून घरी पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी एक चांगल्यारीत्या पार पाडलेली आहे. आणि अशी स्त्री जी स्त्रियांच्या बाबतीत एवढी काळजी घेऊ शकते, ती स्त्री त्या स्त्री ती स्त्री एकटी घरी असताना तिच्यावर दगडफेक करणं, हल्ला करणं हे कितपत योग्य आहे?
तरीही त्या गोष्टीला सामोरे जाऊन धाडस धाडसपणाने कुटे सरांसोबत एक पत्नी ह्या नात्याने खंबीरपणे उभी आहे. तर खरंच कौतुकास्पद ही गोष्ट आहे. आणि मला नेहमीच मॅडमच्या बाबतीत एक गाणं आठव आठवतं की जे त्यांना नक्कीच लागू होतं आहे, की मी त्या दोन ओळी म्हणू इच्छिते की कोमल है कमज़ोर नहीं तू, कोमल है कमज़ोर नहीं तू, शक्ति का रूप ही नारी है. कोमल है कमज़ोर नहीं तू, शक्ति का रूप ही नारी है, सबको जीवन देने वाली मौत भी तुझसे भारी है.
आता ज्ञानराधामधील ठेवीदारांना आपण काय आवाहन कराल?
कृपा करून मला खातेदारांना किंवा ठेवीदारांना हे आव्हान करावं वाटेल की आज आपल्याला हे जे संकट आलेलं आहे ते नक्कीच एकट्याचं नाही आहे, हे कुठे फॅमिलीवरही आहे आणि आपल्यावरही आहे, प्रत्येक खातेदारांवरही आहे. मग एकट्याने जाऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करू नये, कारण एकट्याने जाऊन हा एकीमध्ये बळ आहे आपण लहानपणीच ऐकलेलं आहे. मग एकट्याने जाऊन हा प्रश्न सुटणार नाही आहे. जसं आपण काही कोर्टात गेलो किंवा केस केली, पोलीस स्टेशनला गेलो, तर याचा परिणाम आपल्याला इथून मागं काय झालेलं आहे आपण पाहतोच आहेत. कारण कोणाच्याही कोर्टाच्या पायरी चढल्यानंतर वर्षा, दोन वर्षात, चार वर्षात, दहा वर्षात निकाल लागलेला नाही आहे. आज आपण ते आपल्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत, त्यांची तळमळ आहे, त्यांची धडपड आहे आपले पैसे लवकरात लवकर मिळण्याची. आणि आपल्याला खूप काळ आठ महिने निघून गेलेले आहेत, आता थोडासा काळ पिरियड राहिलेला आहे. मग त्या पिरियडमध्ये जर कोणी गडबड केली किंवा आपण गडबड केली आणि केस भानगडी केल्या तर याच्यामध्ये ह्या कामाला एक मोठ्या प्रमाणात अडथळा येऊ शकतो, जेणेकरून आपलं होणारं काम पण ठप्प होऊ शकतं. त्यामुळं मला असं वाटतं की कुणीही त्या रस्त्याला जाऊ नये, कारण आपल्याला शेवटचा पर्याय आहे तो, पण आपण अजून काही काळ एवढा काळ दिलाच आहे तर आपण पुढच्या कोर्ट कचेऱ्या करून जास्त काळ देण्यापेक्षा आपण अजून थोडा काळ देऊया, भलेही तो पंधरा दिवसाचा असेल, महिन्याचा असेल, पण आपण तो काळ देऊया असं मला वाटतं. कारण याच्याशिवाय पर्याय दुसरा नाही आहे. कोर्ट कचेऱ्या याच्यामध्ये आपण पडू नये.
कोर्ट कचेऱ्यामध्ये आपण पडू नये असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता ठेवीदार काय निर्णय घेणार आणि ठेवीदार या सर्व गोष्टीकडे कसं पाहणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.